देव नाही, देवदूत नाही, पण मानवतेचे पुजारी, जगाला मानवतेची शिकवण देणारे, युगायुगाचा अंधकार दूर करण्यासाठी अथांग ज्ञानाचा महासागर म्हणून ज्यांच्याकडे आपण बघतो ते डॉक्टर babasaheb ambedkar. Babasaheb Ambedkar राज्यघटना लिहिताना असं म्हणत होते, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसानंतर जेव्हा संविधान तयार झालं तेव्हा त्यांना अनेक जणांनी अनेक प्रश्न विचारले, तेव्हा त्यांनी सांगितलेलं पहिलं उत्तर असं होतं, मी राज्यघटना लिहू शकलो त्याचं कारण माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. हा पहिला विचार. डॉक्टर babasaheb आंबेडकर तत्वचिंतक होते तेव्हा ते असं म्हणतात, मी संत तुकाराम महाराजांचे अभंग वाचत होतो म्हणून तत्वज्ञानाची मला प्रचिती आली आहे. जगाच्या पाठीवरचे डॉक्टर babasaheb आंबेडकर तीन विषयांमध्ये संशोधन करणारे पहिले अभ्यासक ठरले, संशोधक ठरले. त्यातला पहिला विषय कायदा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या तीन विषयांचं संशोधन करणारा जगातला सर्वात मोठा अभ्यासक, संशोधक म्हणून डॉक्टर babasaheb आंबेडकरांकडे आपण पाहिलं पाहिजे. आजही कोलंबिया विद्यापीठाचा प्रवेश केल्यानंतर पस्तीस फुटाचा उंच पुतळा डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा दिसतो आणि त्याच्या खाली लिहिलेले शब्द असे, the symbol of knowledge. याचा अर्थ ज्ञानाच्या बाबतीत एवढा मोठा माणूस जगात कुणीच झालेला नाही, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यांनी दिलेला संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आज आमच्यासमोर महाविद्यालय आहे, शाळा आहे, पण शाळेत आणि महाविद्यालयात बसण्याची आमची तयारी नाही. याचा अर्थ बाबासाहेबांनी दिलेला संदेश आम्ही किती उपयोगात आणतो ही सुरुवात आम्हाला इथून बघावी लागेल. शिक्षण, संघटन आणि संघर्ष हे तीन गुण ज्या माणसाला कळतात ती माणसं मोठी झालेली आहे. त्याच्या पलीकडे जाऊन विचार केला तर अभ्यास आणि व्यसनापासून मुक्त राहणं ही काळाची गरज आहे, हे डॉक्टर babasaheb आंबेडकरांचं जीवन आम्हाला शिकवतं. हे आजच्या तरुणांनी लक्षात घेतलं पाहिजे. मला ही महत्त्वाची गोष्ट वाटते. त्यांनी तीन गुरु मानलेले आहे, त्यातले पहिले गुरु आहे भगवान गौतम बुद्ध, दुसरे गुरु आहे संत कबीर आणि तिसरे गुरु आहे महात्मा फुले. विचार करून बघा, ज्याला आपण गुरु मानतो त्या गुरूंच्या ठाई असणाऱ्या गोष्टी कोणत्या असल्या पाहिजे. प्रज्ञा, करुणा, शीलचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध आहे. संत कबीर, जाती ना पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल ना करो तलवार का, पडी रहने दो मैन, असं संत कबीर म्हणतात. आणि महात्मा फुले जो रोडमॅप शिक्षणासाठी तयार केलेला आहे जगाच्या पाठीवर, असा शिक्षणाचा रोडमॅप तयार करणाऱ्या महात्मा फुले यांना डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी गुरु मानलेला आहे. त्यांनी तीन दैवता मानलेली आहे, विद्या, विनय आणि शील. आपल्याला विचार सुद्धा करवत नाही की अशी दैवत मानली जाऊ शकतात.
एवढी मोठी विचारांची क्रांती असणारा जगात माणूस नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारताचे पहिले कायदा मंत्री असताना पत्रकार त्यांची चौकशी करायचे. माझ्या झोपलेल्या समाजासाठी मला जागायला पाहिजे, सूर्य झोपतो का कधी, म्हणून मला तसं वागायला पाहिजे. हे कृतीत आणणारा महामानव कसा ठरतो? पत्रकार एक वाजता दिल्लीच्या रस्त्यावरून जात असताना तिथं सगळे मंत्र्यांची घरं होती, बंगले होते आणि तिथून एक पत्रकार जात होता. सगळे मंत्री झोपलेले. रात्री एक वाजता एका मंत्र्याच्या खोलीतून उजेड बाहेर पडत होता. तेव्हा पत्रकाराला राहवलं नाही. त्याने विचार केला, असा कोणता मंत्री आहे रात्री एक वाजता जागा आहे. म्हणून खिडकीच्या जवळ तो पत्रकार आला. खिडकीतून आत डोकावून पाहिलं, त्याला आतमध्ये पाहिल्यावर कळलं आतमध्ये डॉक्टर babasaheb आंबेडकर काहीतरी लिहित होते. त्या पत्रकाराची उत्सुकता ताणली गेली. तो दरवाजाजवळ आला, दरवाजा ठोठावला. दरवाजा उघडणारे महामानव डॉक्टर babasaheb आंबेडकर होते. आणि पत्रकारानं प्रश्न विचारला, babasaheb, या देशातले जेवढे मंत्री आता आहेत ते सगळे मंत्री झोपलेले आहेत आणि रात्री एक वाजता तुम्ही मात्र जागून लिहित आहात, अभ्यास करता आहात, हा हे नेमकं काय? त्यावेळेस बाबासाहेबांनी दिलेले उत्तर आहे, जे मंत्री झोपलेला आहे त्यांचा समाज जागा आहे, माझा समाज झोपलेला आहे म्हणून मला जागलं पाहिजे. हे मंत्र्याला वाटणं ही देशातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तेव्हा babasaheb हे या देशाचे सगळ्यात मोठे आदर्श आहे, हे आपल्याला मान्य करावं लागतं. म्हणून बाबासाहेबांबद्दलच्या अनेक गोष्टी आहेत. या देशातली सगळ्यात मोठी घटना कोणती? ज्या देशामध्ये एखाद्या मुलाला सार्वजनिक नळावर पाणी पिऊन दिलं नाही म्हणून त्या मुलाला मारलं जातं, त्याला ठणकावलं जातं आणि तोच मुलगा देशाची राज्यघटना लिहितो. यापेक्षा मोठी घटना या देशात कोणतीच असू शकत नाही. ही वस्तुस्थिती आम्हाला लक्षात घेतली पाहिजे. त्या बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं. नुसते संविधानाचे जनक नाही, आधुनिक भारताचे शिल्पकार जर म्हणून कुणाला म्हणायचं असेल तर ते डॉक्टर babasaheb आंबेडकरांनाच म्हणावं लागेल. आणि म्हणून आज प्रत्येक जण संविधानाकडे बोट दाखवतोय. त्या संविधानाची निर्मिती करत असताना याच बाबासाहेबांनी फक्त एक देशाच्या, दहा देशांच्या, वीस देशाच्या घटना अभ्यासल्या नव्हत्या, तब्बल साठ देशांच्या राज्यघटना अभ्यासल्यानंतर एका मोठ्या देशाची मोठी लोकशाहीची राज्यघटना निर्माण झाली, ती भारताची संविधान आहे. आपल्या मुलांना साठ मिनिटं जागेवर बसवत नाही. साठ देशांची राज्यघटना अभ्यासणारे महामानव आमच्यासमोर कायम आदर्श असले पाहिजे, ही मला महत्त्वाची गोष्ट वाटते. म्हणून डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या फोटोवर, यांच्या प्रतिमेवर केवळ फुलांची सजावट करून उपयोग नाही, त्यांच्या विचारांची राजवट कशी सुरू करता येईल आणि ती आपल्या कृतीत कशी आणता येईल यासाठी प्रयत्न करणं ही आजच्या प्रत्येक तरुणाची खरं तर जबाबदारी आहे. आणि ती कृती जर केली तर महत्त्वाची घटना घडू शकते.
मला अनेक वेळा प्रश्न पडतो, मी अनेक गोष्टींचा विचार करतो, तेव्हा एखादा महामानव जातो आणि त्या दिवशी एखादा माणूस जन्माला येतो, तेव्हा एकीकडे दुःख आणि दुसरीकडे आनंद ही भूमिका होत असते. पण त्याचं उत्तर फार महत्त्वाचं आहे. कदाचित तुम्ही कधी वाचलं नसेल, ऐकलं नसेल, पण त्याचं उत्तर असं आहे, महामानव कधीच मरत नाहीत. महामानव हे आपल्या कार्याने, कृतीने, कर्तृत्वाने अमर झालेले असतात. ही पहिली गोष्ट आपण लक्षात घ्यायची. दुसरी गोष्ट, ज्या दिवशी महामानव जातात त्या दिवशी जो माणूस जन्माला येतो त्याची जबाबदारी असते त्या माणसाने निर्माण केलेलं कार्य आपण आपल्या कृतीनं चालू ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. पण जगाच्या पाठीवर एखादा माणूस गेला आणि त्यासाठी देशाने हळहळ केली हे आम्हाला माहिती आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला गेले तेव्हा जगातल्या एकशे त्र्याण्णव देशांचे राष्ट्रध्वज खाली आले होते. एकशे त्र्याण्णव देशांनी या माणसाला सलामी ठोकणं ही या जगातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि सगळ्यात मोठी श्रद्धांजली आहे. आपल्या माहितीला शेजारचा येत नाही. कधीतरी विचार करून बघा. आता तर माणुसकी, मानवता या गोष्टी सगळ्या आपण गुंडाळून ठेवलेल्या आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर एकशे त्र्याण्णव देशांचे राष्ट्रध्वज जेव्हा खाली येतात ना, तेव्हा त्या माणसाची उंची कळत असते. माणसाची उंची ही वयावर, त्याच्या प्रत्यक्षात असणाऱ्या मीटर किंवा फुटावर ठरत नाही. माणसाची उंची ही कर्तृत्वावर ठरते. ज्या माणसाची उंची मोजता येत नाही तो माणूस म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. म्हणून आपल्या देशानं त्यांना भारतरत्न ही सगळ्यात मोठी उपाधी सुद्धा दिलेली आहे. पण या सगळ्या उपाधींचा विचार करत असताना मला पडलेले अनेक प्रश्न आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना आपल्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी या महामानवांचे आदर्श अभ्यास म्हणून, संघर्ष म्हणून, व्यसनापासून दूर राहणं, संघटन करणं एवढा जरी घेतला तरी सुद्धा आपण सगळ्यांनी या महामानवाची पुण्यतिथी, जयंती किंवा त्यांचं कर्तृत्व समजून घेतलंय असं आपल्या लक्षात येतं. आपण माणसं गेल्यावर मग निर्वाण म्हणतो, पण या सहा डिसेंबरला आपण महपरिनिर्वाण म्हणतो आहे. त्याचं कारण जेव्हा महामानव जातो ते निर्वाण सुद्धा महा असलं पाहिजे, महान असलं पाहिजे, म्हणून महापरिनिर्वाण दिन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.